प्रस्ताव पाठवलेला ऑलरेडी केंद्राला परवानगीसाठी. मग तुम्ही इथं उत्तर देताय की नाही म्हणून या ठिकाणी ते दुसऱ्या बाजूला तुमचा दुटप्पेपणा चालू आहे. मग केंद्राला प्रस्ताव कशासाठी तुम्ही पाठवला? तो केंद्राचा प्रस्ताव तुम्ही मागे घेणार त्या ठिकाणी आहात का? आणि हा मोनार्क नावाच्या कंपनीनं नऊ महिन्यात हा प्रस्ताव तयार केला. हे काय जावई आहे मोनार्क कंपनी तुमची? समृद्धीमध्ये सुद्धा याच कंपनीनं वाटोळं लावलं या महाराष्ट्राचं, आता सुद्धा लावलं. तुम्ही ज्याचा उल्लेख केला दोन हजार तेवीस ला घोषणा झाली, त्यानंतर नऊ महिने याचा अलाइनमेंट आणि सगळ्या चर्चा झाल्या. एक महिन्यामध्ये रेखांकन आखणी कशी होते एक महिन्यात? याचा अर्थ याचा अर्थ हे विशिष्ट त्या कॉन्ट्रॅक्टर दार्जिन हा रस्ता करण्याचं या ठिकाणी धोरण सभापती महोदय प्रामुख्याने या ठिकाणी गाडगीळ समितीनं अहवाल दिलाय.
प्रश्न विचारा,
नाही सभापती, गाडगीळ समितीनं अहवाल दिलाय, पर्यावरणाचा नाश यामध्ये या ठिकाणी होणार आहे.
प्रश्न विचारा ना. तुम्ही काय त्याच्यात ते बोलायला तयार नाही.
हे सगळे मुद्दे असताना मंत्री महोदय स्पष्ट सांगत नाहीत रद्द करणार म्हणून, जाहीरपणे बोल.
नाही नाही, रद्द
अकरा लोकसभेचा फटका बसलाय, अजून तुम्हाला फटका घ्यायचा असला तर घ्या या रस्ता करून शक्तीपीठचा.
हे पहा आता मला.